Hello friends, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण वर्तमान काळामध्ये नकारार्थी प्रश्न कशा प्रकारे बनवतात ते बघणार आहोत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर हे बघा, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पूर्ण वर्तमान काळ म्हणजेच प्रेझेंट परफेक्ट टेन्स त्याला इंग्रजीमध्ये असं म्हणतात, तर त्या काळामध्ये वाक्याची रचना कशी असते ते आपण पाहिलेले आहे. म्हणजेच प्रेझेंट परफेक्ट टेन्समध्ये हॅव आणि हॅजचा वापर हा सहाय्यकारी क्रियापद म्हणून केला जातो. तर अशाच प्रकारे इथे मी काही प्रश्न बनवलेले आहेत. बघा, तू पाणीपुरी खाल्लेली नाही का? म्हणजेच हे जे प्रश्न मी इथे खाली लिहिलेले आहेत ते सर्व प्रश्न हे पूर्ण वर्तमान काळातील आहे आणि नकारार्थी आहेत. म्हणजेच इथे नाही हा शब्द आलेला आहे, म्हणजेच हे सर्व जे प्रश्न आहेत ते नकारार्थी आहेत. पण त्याआधी हे प्रश्न बनवत असताना आपण कोणत्या प्रकारचे स्ट्रक्चर वापरणार आहोत त्याआधी आपण बघणार आहोत. तर इथे बघा, सर्वात आधी अशा प्रकारचे प्रश्न हे हो किंवा नाही स्वरूपाचे आहे, म्हणजेच या प्रश्नाची सुरुवात ही सहाय्यकारी क्रियापदाने होणार आहेत आणि सहाय्यकारी क्रियापद आपण पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव किंवा हॅज हे वापरत असतो. आणि मग ह्या काळामध्ये नकारार्थी प्रश्न आपण बनवणार आहोत, म्हणून आपल्याला have not त्याचं संक्षिप्त रूप हॅवंट असते किंवा हॅज not त्याचं संक्षिप्त रूप हॅजंट असं असते. म्हणजेच या प्रश्नाची सुरुवात आपण कशाने करणार आहोत तर हॅवंट किंवा हॅज not हे आपल्याला सब्जेक्ट म्हणजेच कर्ता बघून वापरायचं असते. हॅव वापरायचं का हॅज हे कर्ता बघून वापरायचं असते. तर बघा, आता इथे स्ट्रक्चर म्हणजेच रचना कशी असणार आहे या प्रश्नांची, तर सर्वात आधी हॅवंट किंवा हॅजंट वापरायचं, त्यानंतर सब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्ता घ्यायचा असतो आणि त्यानंतर व्ही थ्री फॉर्म म्हणजेच क्रियापदाचे तिसरे रूप हे आपल्याला वापरायचे आहे असे प्रश्न तयार करताना, आणि सर्वात शेवटी प्रश्नचिन्ह. तर आता मी तुम्हाला सांगितलं की सब्जेक्ट बघून आपल्याला हॅव किंवा हॅज हॅजंट हे वापरायचं असतं, हॅवंट किंवा हॅजंट वापरायचं असतं. मग आता कोणत्या कर्त्यापुढे हॅव वापरायचं आणि कोणत्या कर्त्यापुढे हॅज वापरायचं हे सुद्धा आपण आता बघणार आहोत. तर इथे बघा, आय हा जर कर्ता असला, वी असला, यू, यू आणि दे हे जर कर्ते असले तर ह्या कर्त्यांसमोर हॅव हे सहाय्यकारी क्रियापद वापरले जाते. म्हणजेच I have, we have, you have, you have आणि they have. म्हणजेच प्रश्न तयार करताना आपल्याला कर्ता हा असला तर हॅव वापरायचं हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर ही, शी, इट किंवा एखादी एखादी नाव असेल, एकवचनी नाव, तर त्या वेळेससुद्धा आपण हॅजचा वापर हा करत असतो. म्हणजेच काय, he has, she has, it has किंवा राम हॅज, सीता हॅज अशा प्रकारे आपण हॅजचा उपयोग हा या कर्त्यांसोबत करत असतो हे लक्षात ठेवायचं. म्हणजे प्रश्न बनवताना आपल्याला कर्ता बघून हॅव किंवा हॅज वापरायचं असते. म्हणजेच तुम्हाला हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की कोणत्या कर्त्यासमोर हॅव वापरायचं आणि कोणत्या कर्त्यासमोर हे हॅज वापरायचं असते. तर आता आपण प्रश्न तयार करणार आहोत. तर इथे बघा, इथे फर्स्ट क्वेश्चन म्हणजेच पहिला प्रश्न कोणता आहे बघा, तू पाणीपुरी खाल्लेली नाही का? बघा, हा प्रश्न आपण बऱ्याच वेळेला विचारत असतो की तू पाणीपुरी खाल्लेली नाही का? हा प्रश्न अर्थातच आहे पूर्ण वर्तमान काळातला आणि निगेटिव्ह आहे. तर आताच आपण स्ट्रक्चर बघितलं याचं की स्ट्रक्चर कसं असते. बघा, पुन्हा एकदा आपण इथे स्ट्रक्चर बघणार आहोत. त्या स्ट्रक्चरनुसार आपण आता या प्रश्न तयार करणार आहोत. बघा, आता इथे आधी काय बघायचं, कर्ता बघायचा. तू, तू म्हणजेच आपण इंग्रजीतून यू हा शब्द वापरत असतो. मग यू नंतर आपण काय वापरत असतो, सहाय्यकारी क्रियापद have. Have हे सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो. म्हणजेच या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे, हॅवंट. Have not याचं संक्षिप्त रूप आपण इथे वापरणार आहोत हॅवंट. म्हणजेच इथे काय येणार आहे सुरुवातीला, हॅवंट. बघा, H A V E N T, haven't. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं असतो बघा, हॅवंट घेतला आपण, त्यानंतर आपल्याला सब्जेक्ट म्हणजेच कर्ता घ्यायचा आहे. कर्ता कोणता आहे, तू. तूसाठी आपण यू वापरतो, हे आता सांगितलं मी, हॅवंट you. त्यानंतर आपल्याला घ्यायचं असतो क्रियापदाचे तिसरे रूप म्हणजेच व्ही थ्री फॉर्म. आता क्रियापद कोणतं आहे, खाल्लेली. खाण्यासाठी ईट वापरतो आणि त्याचाच थर्ड फॉर्म आपल्याला घ्यायचा आहे. व्ही वन फॉर्म आहे eat, V two form ate आणि व्ही थ्री फॉर्म असतो eaten, E A T E N. बघा, E A T E N, haven't you eaten. आता बघा काय राहिलं आहे, ऑब्जेक्ट राहिलं आहे. काय आहे, panipuri. Haven't to haven't you eaten panipuri असं आपल्याला आता इथे घ्यावं लागेल. आणि शेवटी मग काय द्यायचं आहे आपल्याला, प्रश्नचिन्ह, क्वेश्चन मार्क द्यायचा आहे. हॅवंट you eaten panipuri म्हणजेच तू पाणीपुरी खाल्लेली नाही का, अशा प्रकारे मग याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन होणार आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, तिने कपडे धुतलेले नाही का, हा प्रश्नसुद्धा आपण विचारत असतो. तिने कपडे धुतलेले नाही का. आता याचंसुद्धा स्ट्रक्चर आपण याप्रमाणेच घेणार आहोत. मी मुद्दामून हे स्ट्रक्चर इथे राहू दिलेलं आहे, म्हणजे तुम्हाला हे लगेच समजेल आपण प्रश्न कसा बनवतो आहे निगेटिव्ह. तर आता बघा, सर्वात आधी आपल्याला सब्जेक्ट बघायचा आहे. तिने, तिनेसाठी आपण काय वापरतो, शी. शी हा शब्द वापरत असतो. मग शीसाठी आपण हॅज वापरत असतो. आपण मी सांगितलं तुम्हाला की शी नंतर आपण काय वापरत असतो, हॅज. मग आपण इथे प्रश्नाची सुरुवात कशाने करणार आहोत, हॅझंट. म्हणून आता इथे आपण काय लिहिणार आहोत, H A S N T, hasn't. नंतर आपल्याला काय घ्यायचं आहे, कर्ता, सब्जेक्ट, हॅझंट शी. नंतर आपल्याला काय घ्यायचं आहे, क्रियापद. क्रियापद कोणतं आहे, धुतलेले म्हणजेच धुणे, त्याला आपण काय म्हणतो, वॉश.
मग आता त्याचं थर्ड फॉर्म घ्यायचा आहे आपल्याला. त्याचा थर्ड फॉर्म आहे washed, W A S H E D. Hasn't she washed. आणि शेवटी राहिलं ऑब्जेक्ट, कपडे. हॅझंट शी वॉश्ड, त्याला आपण म्हणतो कपडे म्हटलेलं आहे म्हणून आपण क्लॉथ्स असं म्हणणार आहोत आणि शेवटी मग क्वेश्चन मार्क देणार आहोत. बघा आता, Hasn't she washed the clothes. आता इथे बघा, आता इथे आपण वॉश the clothes याऐवजी आता वॉशऐवजी डन the laundry असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. कपडे धुणे तर do the laundry असं म्हणतात. मग आपण इथे तिसरं रूप वापरणार आहोत डूचं डन, डन the laundry असं सुद्धा आपण वापरू शकतो. Hasn't she done the laundry. आणि मी इथे लिहिलेलं आहे hasn't she washed the clothes, म्हणजेच तिने कपडे धुतलेले नाही का, अशा प्रकारे. तर आता इथे बघा नेक्स्ट क्वेश्चन, तू माझा फोन पाहिलेला नाही का? बघा आता नवीन फोन घेतलेला असेल तर आपण एखाद्याला विचारतो की माझा तू फोन पाहिलेला नाही का? आता हे सेंटेन्स सॉरी हा प्रश्नसुद्धा आपण या स्ट्रक्चरनुसार आता आपण बनवणार आहोत. सर्वात आधी आपल्याला काय बघायचं आहे? सब्जेक्ट, कर्ता काय आहे? आता आपल्या लक्षात आलेलं असेल, म्हणजे मी आता हे बाजूला ठेवते. आता इथे तुमच्या लक्षात आलेलं असेल की इथे तू हा कर्ता आहे, मग तूसाठी आपण यू वापरतो. मग यू नंतर मी तुम्हाला सांगितलं यू नंतर आपण काय वापरतो? हॅज वापरतो का हॅव? तर आपण काय वापरत असतो? हॅव वापरत असतो. म्हणजेच या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे? हॅवंट, नकारार्थी असल्यामुळे हॅवंट. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? सब्जेक्ट तू, त्यासाठी आपण वापरतो यू. त्यानंतर आपल्याला घ्यायचं असते क्रियापदाचे तिसरे रूप. आता क्रियापद आहे पाहिलेला म्हणजेच पाहणे, त्यासाठी सी वापरतो आणि त्याचं तिसरं रूप हे वा फ फर्स्ट फॉर्म असतो V one form see, V two form saw आणि व्ही थ्री फॉर्म असतो सीन. हॅवंट you seen आणि ऑब्जेक्ट घ्यायचा आहे, काय आहे? माझा फोन, त्यालाच आपण इंग्रजीत काय म्हणतो? माय फोन. आणि शेवटी question mark. Haven't you seen my phone, तू माझा फोन पाहिलेला नाही का? अशा प्रकारे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन होणार आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, तिने तुला फोन केलेला नाही का? बघा हा प्रश्नही विचारतच असतो आपण, तिने तुला फोन केलेला नाही का? आता इथे आधी आपल्याला काय बघावं लागेल? सब्जेक्ट बघावा लागेल आहे, तो आहे तिने. तिनेसाठी आपण शी शब्द वापरतो. मग शी नंतर आपण काय वापरत असतो? कोणतं सहाय्यकारी क्रियापद? हॅज. शी हॅज, म्हणून आपल्याला इथे हॅजचं नकारार्थी हॅझंट घ्यावं लागणार आहे, नाही आहे म्हणून. म्हणून आपण याची सुरुवात कशी करणार आहोत? हॅझंट. त्यानंतर आपल्याला घ्यायचं असते क्रियापद. क्रियापद आहे तिने, त्यासाठी आपण वापरतो शी, हॅझंट शी. त्यानंतर आता क्रियापदाचं तिसरं रूप आपल्याला घ्यायचं आहे फोन करणे, त्यासाठी आपण कॉल हा शब्द वापरतो. मग आता थर्ड फॉर्म आपल्याला घ्यायचा आहे called. Third form असतो कॉलचा. हॅझंट शी कॉल्ड नंतर सर्वात शेवटी ऑब्जेक्ट काय आहे? तुला. मग तुलासाठी आपण काय वापरतो शब्द इंग्रजीमध्ये? यू. आणि शेवटी question mark. Hasn't she called you? तिने तुला फोन केलेला नाही का? अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट बघा, ते गावाला गेलेले नाही का? एखादे एखादे फॅमिली असेल तर ते गावाला जाणार असते, आपल्याला माहिती असतं, पण ते आपण मग विचारतो की ते गावाला गेलेले नाही आहे का? अशा प्रकारे आपण प्रश्न विचारत असतो. मग आता हा प्रश्न इंग्रजीतून आपण ट्रान्सलेट करणार आहोत. तर बघा, आता सर्वात आधी सब्जेक्ट बघायचा. सब्जेक्ट आहे दे. मग देसाठी आपण काय वापरतो? सॉरी, ते. तेसाठी आपण इंग्रजीत वापरतो दे. मग दे नंतर आपण काय वापरत असतो? Have. They have. म्हणजेच या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे? हॅवने. आणि नकारार्थी असल्यामुळे आपण कशाने सुरुवात करणार आहोत? Have not. त्याचं संक्षिप्त रूप हॅवंट. हॅवंट. त्यानंतर आपल्याला घ्यायचं असते कर्ता, सब्जेक्ट. तो काय आहे? तेसाठी आपण इंग्रजीत दे वापरतो. हॅवंट दे. नंतर आपल्याला क्रियापद घ्यायचं आहे. गेलेले, त्यालाच आपण काय म्हणतो? जाणे. जाणेसाठी आपण गो हा शब्द वापरतो. गो हा व्ही वन फॉर्म आहे, वेंट हा व्ही टू फॉर्म आहे आणि व्ही थ्री फॉर्म कोणता आहे? तर gone. G O N E gone. Haven't they gone. आणि आता ऑब्जेक्ट राहिला गावाला. गावाला म्हणजेच आपण व्हिलेज म्हणतो गावाला. त्यासाठी आपण वापरणार आहोत to the village. To the village आणि शेवटी question mark. Haven't they gone to village म्हणजे ते गावाला गेलेले नाही का? अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, लास्ट आहे, लास्ट क्वेश्चन आहे, ती अजून आलेली नाही का? ती अजून आलेली नाही का? हा प्रश्न आपण विचारत असतो. एखादी व्यक्ती येणार असली आणि ती आलेली नसली तर आपण लगेच म्हणतो की ती अजून आलेली नाही का? मग आता यासाठी सुद्धा आपल्याला काय करावं लागेल? सर्वात आधी सब्जेक्ट बघावा लागेल. हॅव वापरायचं का हॅज, त्यासाठी आपल्याला सब्जेक्ट बघावा लागेल. ती, तीसाठी आपण इंग्रजीत शी वापरतो. मग शी नंतर आपण काय वापरतो? हॅज. शी हॅज असं आपण म्हणत असतो. मग आता हॅज हे सहाय्यकारी क्रियापद आपण इथे वापरणार आहोत प्रश्न सुरुवात करताना. आता ते निगेटिव्ह आहे म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत? हॅज नॉटचं संक्षिप्त रूप हॅझंट. त्यानंतर आपल्याला घ्यायचा असतो सब्जेक्ट ती, हॅझंट शी. नंतर आपल्याला घ्यायचं आहे क्रियापद. क्रियापद आहे आलेली. आता आलेली किंवा येणे त्यासाठी अराईव्ह किंवा कम असं सुद्धा आपण वापरत असतो. आता मी इथे त्याचा व्ही थ्री फॉर्म कम वापरणार आहे, कमचा. हॅझंट शी कम. आणि एक हाय राहिलेला आहे अजून, त्यासाठी आपण वापरतो येट आणि शेवटी question mark. Hasn't she come yet? ती अजून आलेली नाही का? इथे आपण कम ऐवजी अराईव्ड हा शब्दसुद्धा वापरू शकतो, म्हणजेच हॅझंट शी अराईव्ड येट. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही हा प्रश्न बनवू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण वर्तमान काळातील, आता पूर्ण वर्तमान काळालाच इंग्रजीमध्ये प्रेझेंट परफेक्ट टेन्स असं म्हणतात. तर प्रेझेंट परफेक्ट टेन्समध्ये जर नकारार्थी प्रश्न तुम्हाला विचारायचे असतील तर ते कसे विचारायचे आणि ते सुद्धा प्रश्न मग कसे आहे, हो किंवा नाही स्वरूपाचे हे प्रश्न आहेत. म्हणूनच आपण त्याची सुरुवात क्रियापदाने केलेली आहे, सहाय्यकारी क्रियापदाने. आणि डब्ल्यू एच क्वेश्चन जर बनवायचे असतील तर त्याचं स्ट्रक्चर हे वेगळं येणार आहे, थोडंसं वेगळं येणार आहे. मग आपण इथे फक्त कोणत्या प्रकारचे प्रश्न पाहिलेले आहेत तर हो किंवा नाही स्वरूपाचे. या प्रश्न कसे बनवायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले आहेत, ते सुद्धा पूर्ण वर्तमान काळातील आणि नकारार्थी प्रश्न. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.